नमस्कार मी असलं मुला आपण पाहताय कराड वार्ता मित्राच्या हत्येचा बदला घेण्यासाठी देशी बनावटीच्या पिस्टल्स आलेल्या एक जण सध्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या कराडच्या पथकानं ताब्यात घेतलं या कारवाई संदर्भात पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांनी काय माहिती दिली आहे ते पाहण्यासाठी आपण जातो आता सगळं पत्रकार परिषदेत एकोणतीस तारखेला कराड शहर आ, तर्फे त्यांचे जे गुन्हे प्रकटीकरणाचे कर्मचारी आहेत त्यांच्यातर्फे श्रेयस श्रीरंग पवार उर्फ किल्ल्या याला एक पिस्टल आणि दोन जिवंत कारतूस याच्यासाठी पकडलेला आहे याच्यामध्ये मुख्य गोष्ट अशी आहे की एक एस म्हणजे एक मोबाईल शॉपी एस एस येथे अखिल नलावडे याचा एक मृत्यू झाला होता त्या गुन्ह्यामध्ये जे आरोपी आहेत अजिम मुल्ला याला मारायचं होता आणि हा जो मयत आहे त्यातला अखिलेश नलवडे याचा हा मित्र आहे प्रियस पवार आणि त्याला त्याचा बादला घेण्याकरता अशी त्याची इच्छा होती आणि याच्यामध्ये प्रगती आमच्या प्रगत म्हणजे डी बी स्कॉडला गुप्त माहिती मिळाली आणि त्याच्यानुसार त्याने सापळा रचला आणि हा पिस्टल आणि दोन राऊंड मिळालेले आहेत आणि त्याच्यानुसार आर्मसॅकनुसार भारतीय आमसॅकनुसार तीन पंचवीस गुन्हा दाखल आहे आणि पुढचा तपास कराड शहर पोलीस करत आहे गुन्हेगार आहे का नाही विरुद्ध आधीचे कोणते गुन्हे नाही आहेत तपासाचा भाग आहे त्याच्यामध्ये आम्ही पी सी घेऊ त्या मुळात हे कुठून मिळवलं अजून काही इतर आहे का त्याचा नक्की शोध होईल कारण ही एक कॉन्स्पिरसी दिसते जी मारायची ती एका माणसाच्या ह्याच्यात असेल नसेल नक्कीच तपासाचा प्रश्न आहे पिस्तूल कोणी दिलं कोणी मदत केली कुठून आणलं इतर काही गोष्टी आहेत ते नक्की आपल्याला पुढच्या तपासात लक्षात